जय महाराष्ट्र. संख जिल्हा परिषद व संख पंचायत समिती व गिरगाव पंचायत समिती गणातील सर्व मतदार बंधूंना एक माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे. संख जिल्हा परिषद गाठी गटासाठी सौ कावेरी प्रवीण आवराधी धनुष्यबाण या चिन्हावर एक नंबरचा बटन आहे. संख पंचायत समितीसाठी प्रकाश गंडोपंत करांडे हे पंचायत समिती गणासाठी एक नंबरला धनुष्यबाण बटन आहे आणि गिरगाव पंचायत समितीसाठी राजकुमार उर्फ बंडू चव्हाण यांचा एक नंबरला धनुष्यबाणाचं चिन्ह आहे. आपला अमूल्य असा मतदान सर्व मतदार बंधूंनी शिवसेनेच्या उमेदवारांना देऊन प्रचंड बहुमताने विजय करून एक सर्व सामान्य लोकांचा सेवा करण्याची आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय संजय बापू विभूते असतील, आदरणीय संजयजी कांबळे असतील, आदरणीय आमचे अंकुश होवाळेजी असतील, आदरणीय आमचे जिल्हा युवासेना जिल्हा प्रमुख मिलिंद कदम साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये सर्व पदाधिकारी असतील, सर्व मतदार बंधू असतील, सर्व गावकरी असतील, यांच्या माध्यमातून आम्ही एक शिंदे साहेबांच्या माध्यमातून विकास गंगा हे संघ जिल्हा परिषद गटामध्ये विकासात्मक धोरण ठेवून आम्ही आमचं पाऊल आहे. त्यानिमित्तानं आम्हाला परत एकदा सर्व मतदारांना कळकळीची विनंती आहे, धनुष्यबाणाचा बटन दाबून सर्व आमच्या उमेदवारांना विजय करा अशी कळकळीची विनंती करतो.